ओम श्री गणेशाय नमः. ओम नारदवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरे नित्यमायुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुंड च एकदंत द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचम षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्ताष्टमं नवमं बालचन्द्रं दशमं तु विनायकम् एकादशं गणपते द्वादशं गजाननं द्वादशैतानि नामानि संध्यपठे नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी विद्यां धनाधनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं जपेत् गणपति स्तोत्रं षड्भिर्मासयः फलं लभेत संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यः लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेश प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकष्टनाशनं नाम गणपती स्तोत्रं संपूर्णः. ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि. ओम विघ्नेश्वर पादपंकजं. या कुंदुषारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती म्या शेषजाड्यापहा. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम ओम सद्गुरुनाथ संत कैकाळेश्वर महाराज की जय. पांडुरंगाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची आचरणा कर संपुट जोडो निजाना विनवितसे परेसा. आ जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवानी सांगितले ज्ञान प्रकाशोनी परिसोनी मना सुख जाहले. आ गुरुचरित्र कथामृत सेविता तृष्णाधिक होत शमन करणार समर्थ तूच एक कृपा सिंधू. आ गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुम्ही विस्तारोनु तृप्त नव्हे माझे मनु आणि अपेक्षा होतसे. क्षुधेने पिडले ढोर आज ऐसे पावे तृण बिढार त्या ते होय मनोहर नवचे तेथोनि परेसा.
एखादा न देखे तक्र स्वप्नी, त्याशी मिळे क्षीर भरणी, नवे साचे मन धरणी, केवी सोडी तो ठाव. तैसा पण स्वल्पज्ञानी, नेनत होतो गुरु निर्वाणी, अविद्या माया वेष्टोनी, कष्टत होतो स्वामिया. अज्ञान तिमिर जननीशी, ज्योती हा स्वरूप तुची होशी, प्रकाश केला गामाशी, निज स्वरूप श्री गुरूंचे. तुआ केले उपकाराशी, उत्तीर्ण काय हो सरशी, कल्पवृक्ष दिलियाशी, प्रत्युपकार काय द्यावा. आ एखादा देता चिंतामणी, त्याशी उपकार काय धरणी, नाही दिले नायको कानी, कृपामूर्ती सिद्धराया. ऐशा तवोपकाराशी, उत्तीर्ण न व्हावे वंशोवंशी, म्हणून लागतसे चरणाशी, एक भावे करोनिया. आ स्वामी निरोपिले धर्मार्थ, अधिक झाले मज स्वार्थ, उपजला मज परमार्थ, गुरुभजने निरंतर. आ प्रयागी असता गुरुमूर्ती, माधव सरस्वती सदीक्षा देती, पुढे काय वर्तली स्थिती, त्या मा प्रती विस्तारिजे. ऐकून शिष्याचे वचन, सिद्धमुनी संतोष, मस्तकी हस्त ठेवून आश्वासित त्यावेळी. धन्य शिष्या सगुण तुझ लाधले गुरुचरण, संसार तारक भवार्ण तोची एक परेसा. आ त्वा ओळखिली गुरुसोय, म्हणून बोलते गुरुराय, संतोष होतो आनंदमय, तव प्रश्न ऐकोनिया. आ सांगेन एक एक चित्ते, चरित्र गुरुचे विख्याते, उपदेशोने माधवाते, होते ते ते क्वचित काळ. असता तेथे वर्तमानी, प्रख्यात झाली महिमा सगुणी, शिष्य झाले अपार मुनी, मुख्य माधव सरस्वती. त्या शिष्यांची नामे सांगता, विस्तारेल बहुत कथा, प्रख्यात नामे असती सात, सांगतो एक एक चित्ते. बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, आ उपेंद्र माधव सरस्वती, आ पाचवा होता अनेक यती, सदानंद सरस्वती देखा.
ज्ञानज्योती सरस्वती एक, सातवा सिद्धापन एक, अपार होते शिष्यानिक, एकाहून एक श्रेष्ठ पै. त्या शिष्या समवेत गुरु लंघित दक्षिण पंथ, समस्त क्षेत्रे पावन करीत आले करंज नगराशी. भेटी झाली जनक जननी, येऊन लागती चरणी, चतुर्वर्ग भ्राता भगिनी, समस्त भेटती स्वामिया. आ देखो नि गुरुमूर्तीशी, नगर लोक अत्यंत हर्षी, आले सकळ भेटीशी, पूजा करते परोपरी. आ घरोघरी श्री गुरुशी. पाचारिती भिक्षेशी, <clears throat> आले स्वरूपी बहुवशी, घरोघरी घेती पूजा. समस्त विस्मय करीती, अवतार विष्णू हा निश्रिती, वेशधारी दिशे येती, परमपुरुष होय जाना. या ते नरजे बोलती, ते जाते नरका प्रती, कार्या कारण अवतार होती, ब्रह्मा विष्णू महेश. जनक जननी जननी जनक, आये निरती पूजा करती भावभक्ती. आ श्री गुरु झाले श्रीपादयती, झाली स्मृती जननीशी. जननी देखो नितये वेळी, माता ठेवी चरण कमळी, सत्य संकल्प चंद्रमौळी, प्रदोष पूजा फळाली पै. आपतीस सांगे तये वेळी, पूर्वजन्म चरित्र सकळी, विश्ववंद्य पुत्र प्रबळी, व्हावा म्हणून आराधिले. त्या श्रीपादेश्वराची पूजा केली मनोभा मनोवाची, प्रसिद्ध झाली जन्म्यामुची, सफळ केले परेसा. म्हणून नमिते दोघे तच्चरणी, विनविता ते करुणावचनी, उद्धरावे या भवारणी, जगन्नाथ यतिराया. श्री गुरु म्हणती त्याशी, एखाद्या काळी परेशी, पुत्र होईल संन्यासी, उद्धरेल कुळे 42. त्याशी शाश्वत ब्रह्मलोक, अढळ पदाशे एक, त्याचे कुळी उपजता देख, ब्रह्मपद शाश्वत त्याशी पै. यमाचे दुःखे भयातीत, नव्हे त्यांचे संततीत, पूर्वज जरी नरके असता, त्यास शाश्वत ब्रह्मलोक.
त्या कारणे आम्ही देखा घेतला श्रम विशेषा, तुम्हा नाही यमाची शंका, ब्रह्मपदासे सत्य. आयसे सांगून त्यासी आश्वासिती बहुवशी. तुमचे पुत्र शतायुषी अष्टशर्ये नांदती, त्या पुत्रा तुम्ही धनी पाल सुखे नयनी, पावाल क्षेत्र काशी भुवनी, अंता काळे परेसा, मुक्ती स्थान काशीपुरा. प्रख्याताशे वेदशास्त्र न करी चिंतानुमात्र, म्हणून सांगते ते वेळी. आ त्यांचे कन्या शेक नामरत्नायिनी हा शंक, श्री गुरु ते मुनी ऐक विनवितसे परेसा. आ विनवितसे परोपरी स्वामी माते तारी तारी, बुडते मी भवसागरी, संसार माया विष्टुनिया. निर्लेप करी मजशी मग मी जाईन तपाशी. ऐकून या वचनाशी गुरु निरोपिती. पतिसेवा करावी तेनेच बरवी मोक्ष पदवी, पावेल त्यात न धरावी अन्य वृत्ती. येणे या भवार्णवासी कडे पडती परेशी, जैसे जैसे भावयासी तैसे होय परेसा. उतरावया पैल पार श्रीयासी असे ओ व्रतार, मनी ठेवी निर्धार बजावा पुरुष शिवासम. आ त्यासे होय उद्धार गती वेद पुराणे वानिती, अंतरी न करी खंती तुझ गती होईल. ऐकोन गुरुचे वचन विनवी तसे कर जोडून, गुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवी तसे अवधारा. जाणसे भविष्यभूत कैसे माते उपदेशित, माझे प्रारब्ध कवनगत विस्तारावे मज पुढे. श्री गुरु म्हणती तेशी तव वासनासे तपाशी, संचिता पुले असे भोगशी भोगणे असे परेशी. पूर्वजन्मे परेशी चरणी लाथिले धनुषी, शेजारी श्री पुरुषाशी विरोध लाविला कलह पै. त्या दोषास्तव देखा तुझ बाधासे अनेका, गाय लाथिली तेने ऐका सर्वांगी कुष्टी होशी. आ विरोध केला श्री पुरुषाशी तव पुरुष होईल तापशी, तू ते त्यजील भरवशी अर्जित तव ऐसे असे.
ऐकोनी दुःख करी बहुत श्री गुरुचरणावरी लोळत उद्धार करी गुरुनाथ त्वरित म्हणून चरणी लागलो. श्री गुरु म्हणती ऐक बाळे क्वचित काळे असाल भले अपरवय होता काळे पती तुझा यती होईला तदनंतर तुझा देह कुष्टी होईला वेव भोगुने शुद्ध देह मग होईल तुझ गती नासता तुझा देह जाण भेटी होईल माझी पूर्ण तव पाप होईल दहन सांगे नक्षत्र ऐकपा. अभिमातीर दक्षिण देश तेथे तीर्थ पाप विनाश जायते ते भरवसे अवस्था तुझ घडली यावरी या भूमंडळी विख्यात असे तीर्थ अतिसामर्थ्य गंधर्वपुर प्रख्यात अमरजा संगम प्रसिद्ध पै. <clears throat> ऐसे सांगोनी तिशी गुरु निघाले दक्षिणा दिशी त्र्यंबक नाम क्षेत्राशी आले गौतमे उद्धव जेथे शिष्यास गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती. तीर्थमहिमा से ख्याती पुराणात परेसा तीर्थमहिमा सांगता विस्तार होईल बहुकथा आ संक्षेप सांगे नाता ते परेशी. त्या गौतमेचा महिमा सांगता पारामा आ भैरार्णव उदक उगमा ब्रह्मांडा व्यतिरिक्त आ जटा मुकुटी सर्वेश्वर आधरितसे निरंतर मिळोनी सकळ ऋषीश्वर उपाय केला परेसा. ओम गुरुदेव दत्त दिगंबराय नमः. श्रीपाद वल्लभाय नमः. नृसिंह सोम सरस्वती स्वामी समर्थ महाराज की जय. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा व्रीही पेरिले वृत्ती ऐका अनुष्ठान स्थानाजवळी पूर्वी ऋषी मुनी सकळी नित्य पेरुणे पिकवितो साळी ऐसे त्यांचे मंत्र प्रबळी महातपस्वी पुण्यपुरुष आ समस्त ऋषी मिळोनी विचार करीते आपले मनी, गौतम ऋषी महाज्ञानी मुख्यदास ईश्वराचा. त्याशी घालिता साकडे आ गंगा नेला मुचेकडे, समस्ता मा पुण्यगडे गंगा नुनी भूमंडळी. या गतिर्योग युक्तानां मुनीना उद्वरीत सामं सा गती हा सर्व जंतूना गौतमीर वाणीनां. ऊर्ध्वरेत मुनीश्वराशी कोटी वर्षे तपस्व्याशी, जे गती होय परेशी ते गती गौतमी तीरस्था. या कारणे गौतमीशी आणावे यत्ने भूमंडळाशी, साकडे घालावे गौतमाशी गंगा निता लाभ. आ म्हणून रचली माया एक दुर्वेची गाय सवत्सक करुणी पाठविली एक <clears throat> Gautam व्रीहिमक्षणार्थ. ऋषी होता अनुष्ठानी देखता धेनो नयनी, निवाराया तत्क्षणी दर्भ पवित्र सोडिले, तेची दुर्वार झाले शस्त्र, धेनुशी लागले जैसे वज्रास, पंचत्व पावली त्वरित घडले हत्या गौतमाशी. मिळोनी सर्व ऋषी जन प्रायश्चित्त देती जाण, गंगा भूमंडळी आण याविन तुझ नाही शुद्धी. आ त्या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्र वर्षी, प्रसन्न झाला व्योमकेशी वरमाग म्हणतसे. आ गौतम म्हणे सर्वेश्वरा मज प्रसन्न झाला दातारा, उद्धारावया चराचरा गंगा द्यावी भूमंडळी. गौतमाचे विनंतीशी निरोप दिला गंगेशी, घेऊन आले भूमंडळाशी पापक्षालनार्थ मनुष्यांचे. आयशी गंगा भागीरथी कोणा वर्णवे सामर्थी, याचे कारणे गुरुमूर्ती आले ऐक नाम धारका. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. राहिलेला उर्वरित भाग उद्या आपणास ऐकण्यास मिळेल.